हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर इकडे माझी चालू होती स्वयंपाकाची तयारी. तर आहे ना आज मस्त भोपळ्याची भाजी बनवायची होती. तर आहे ना मी भाजी ना कुकरमध्येच टाकणार होती, कारण आहे ना कुकरमध्ये पटकन होते आणि कढईमध्ये ना इतका वेळ लागतो त्या भाजीला शिजायला. त्याच्यामुळे ना मी लसूण आणि हिरवी मिरची ना दळून घेतली होती आणि डायरेक्ट आहे ना तो कुकरमध्येच फोडणी द्यायची होती. आणि आज स्वयंपाक आणि ते सगळं माझ्याकडं होतं, धुणं भांडे स्वयंपाक. मम्मी ना कोपरगावला चालली होती, काम होतं थोडंसं. आणि त्या ताई ना पार्सल घेऊन येणार होत्या, म्हणजे मला आहे ना नऊवारी वन पीस आणि ते पाहिजे होतं, तर त्या आहे ना घेऊन येणार होत्या. त्याच्यामुळे मम्मीला ते आणायला आहे कोपरगावला जायचं होतं. तर मम्मी बसनेच जाणार होती आणि दादून मी ना घरीच होते. मम्मी गेल्यावरती ना मी सगळं काम आवरून घेतलं, स्वयंपाक, धुणं भांडे. आणि मी काल एक व्हिडिओ पोस्ट केला होता, त्याच्यामध्ये सांगितलं होतं की कमेंट कसे करता तुम्ही, म्हणजे जे करता ते. तर त्या व्हिडिओला आहे ना खूप साऱ्या कमेंट आल्या की टेन्शन नको घेऊ अपेक्षा, जाऊ दे, लक्ष नको देऊ. तर खरंच तुम्ही एवढा छान सपोर्ट करता तरी ना खरंच thank you सर्वांना. आणि इंस्टाग्रामला पण आपलेच आपले लवकरच ना पन्नास हजार पण फॉलोअर्स कंप्लीट होणार आहे. तर तुम्ही नक्की जा तिथं फॉलो करा, परत मिनी ब्लॉग बघा, रील्स बघा, तर कसा सपोर्ट करा. तर मग आपण लवकरच पन्नास केचं पण सेलिब्रेशन करू. आणि मला आहे ना शूट करायचं आहे, म्हणजे जे फोटोग्राफर आहे ना, तर मागच्या वेळेस मी त्यांच्या घरी गेले, तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल, तर त्यांनी ना मला आहे ना शूटसाठी बोलवलं आहे. तर त्यांची क्लासेस चालू, बॅच चालू आहे, तर त्याच्यामुळे ना त्यांनी मला बोलवले शूटसाठी, मला जायचं आहे, ती पण तयारी करायची, बॅग पॅकिंग करायची, अजून माझं खूप काम बाकी आहे. इकडे ना मम्मी ना कोपरगावला चालली होती बसने.
ब्रासलेट घातलं डायरेक्ट गळ्यात.
परी परी ती परी ती राजकुमारी. नाही नाही तुला नाही. असे कानातले घालून परीला, आपण परीला नको का? वर पाय आई लागला
त्याला गाठायचंय वाटतं, तुटेल तो बरं का.
तुटेल तो.
सेपरेटच ठेवतो.
चल काढ ग.
काढ ग परी ते गळ्यातलं गुच्छीन. आहे तसं नाही, बारीक होतं मग ते. हां.
बावलट बावलट.
अरे
घेऊ का हे? मम्मीने मला आम्हाला आहे ना साडीची नऊवारी घालायची, त्याच्यामुळे ना मम्मीने ना डायरेक्ट मला इथं नाडीच टाकून दिली.
ते गाठण जाड होती ना मग त्याची वेलवेटचं
गाठान मारायचा विषयच नाही. हा लय फुगत ते असं इथं साडीचा पण फुगतच.
तेवढं तिचं माप घेतलं कमराचं तेवढं.
आता आहे ना घालून बघू आपण नीट ट्राय. दे हे कर बरं मम्मी. स्टूल खाली बरं.
आधी तो घे ना. हां घे आधी ते घे ना खाल, आधी काष्टा घे ना तू घाल बरं, एकटीला येते का?
नको ग, लय होतं.
हम्म. ए दीदी ते नेट आहे बरं का, ही परी ना फाडील ते.
परी
घेतलाच.
तू घालायची का?
खोच फक्त असं एका ठिकाणी हे करून.
वेलवेटचं कापड भारी, म्हणजे पातळ आहे, लय जाड नाही.
हम्म. कलर पण छान आहे त्याचा.
मला ब्लाऊज सापडावला उलटच झालं
जर खोच तात्पुरता
शूटमध्ये काष्टाने साठला नाही पण
पिना लावू ना तेव्हा आपण थांब ना, बरोबर होईल ते तिथपर्यंत. नाही दिसत ते नाडी.
नाही आता असा पदर येईन ना,
आणि तुला असं छान वाटलं का कम्फर्टेबल त्यानी नाडीने गाठणीपेक्षा ते?
भारी वाटलं. हम्म गाठणीपेक्षा भारी.
हम्म, अशी आयडिया करायची.
ये लय वर वरच आहे का हा पाय?
हम्म.
मग
मग ते काष्टाला व्यवस्थित लावलं होईल ना मग सगळं.
बांगड्या सेपरेट करून ठेवल्या. आम्हाला आहे ना शूट करायचं आहे मस्त. ते झालं नऊवारीवरचं सगळं. तिचं तर काय मध्ये मध्ये चाललं. परे का ग मम्मी, साडीवरती हेअरस्टाईल कशी करायची? बस ना अगं, बस ना, तुला गावाला घेऊन जाते बस. बापरे चावती आई तिडूके याच्यात. हा तिडूके हाय
झटक ना ती उलटी करून खाली,
गेलं. लय झाड आहे मम्मी.
मग सगळं व्यवस्थित बसन तिच्यात पण.
वन पीस खाली टाकावं लागेल आणि मग आहे ना वरती हे करावं लागेल, सामान ठेवावं लागेल. आता आहे ना तीन वाजले आणि मम्मीला मला आहे ना जायचं आहे बाजारामध्ये. तर आज मम्मी मी जाणार आहे. हे बघ, ही अशी त्रास देते मला, तो नाही करत, अशी त्रास देते परी.
हे काढू का दीदी?
तर आता आहे ना मी एकदा माझं आवरते, कारण मम्मी म्हणते बाजारामध्ये सगळे म्हणत्या की आम्ही तुमचे व्हिडिओ पाहतो, तुमचे व्हिडिओ पाहतो <laughs> असं सगळ्या बाजारामध्ये असाच वेळ जातो मम्मीचा आहे ना सगळ्यांसंग बोलण्यासो बोलण्यात. तर आता आहे ना मी आवरते, मग आम्ही जातो. इकडे ना मम्मी आता आहे ना चहा ठेवत होती, माझं आवरलेलं होतं. तर आम्ही ना चहा घेऊन लगेच बाजारला जाणार होतो आणि त्याच्यामध्ये ना एवढा पाऊस चालू झाला ना, मग थोडासा पाऊस उघडला, मग आम्ही नंतर बाजारात गेलो. इकडं मम्मीने ना मेथीची भाजी घेतली होती. तर मी जेव्हापासून आजारी पडले होते ना तेव्हापासून मला मेथीची भाजी, कांद्याची भाजी म्हणजे ज्या पालेभाज्या ते खायचं एवढी भीती वाटते ना. तर मग मम्मीने घेतली मेथीची भाजी. नंतर आहे ना खाऱ्या पण घेतल्या दादूसाठी. दादूला आहे ना खाऱ्या लागत्या सकाळी, कारण तो क्लासला जातो, कधी कॉलेजला जातो, त्याच्यामुळे सकाळी तो आहे ना चहा खारी खाऊन जातो. आणि मला ब्लाऊज पीस पण घ्यायचे होते साडीवरती, तर मी ना एक ब्लाऊज पीस पण घेतलं होतं आणि अस्तर पण घेतले होते. पण जसा पाहिजे तसा मला ब्लाऊज पीस पण भेटला नव्हता, त्याच्यामुळे ना मी एकच ब्लाऊज पीस घेतला.
नाही का, असा उथळ नको घेऊ बाई, खोल घे ना जरासा.
डबा घ्यायचा.
किती छान आहे ना ते कप. घे दादूला कप पाय बरं तो एखादा. तो कप घे बरं दादूला एक स्टीलचा. तो नाही का बापड्या, त्याच्या पुढचा पाय एक. हां
हा लय छोटा आहे, हा तरी चांगला आहे. खारी जाईल याच्यात, खारी जाईल.
हां नाही ग, त्याच्यात पण जाईल दीदी, त्याचं तोंड मोठं आहे.
नाही जाणार लय, आपल्या काय आहे मग.
मग बाबड्या हां असा हम्म घेतो. आणि तो डब्बा घेतला का?
घेऊ का?
हा घे ना. आणि तो कप कोणता घेतला? हा नको घेऊ बाबड्या, लय डेंजर चहा बसल त्याच्यात.
अगं याच्यात खारी जाईल.
दीदी तू ऐक, तो लहान घे.
तसं आहे ना आपल्याकडं, आहे ते स्टीलचे कप तसेच आहे.
नाही.
हाच घे घ्यायचा असेल त्याला.
हम्म.
वरण्या आहे का?
त्या बरण्या नाही, आपण ते डब्बे घेऊ आपण, ते चौकोनी डब्बे याच्यात आहे ते डब्बे, ते डब्बे याच्यात आहे.
हो ते डबे आहे का चौकोनी? चौकोनी डबे आहेत त्याचे.
मम्मी ना आता लगेच बाजार भरते. आम्ही घरी आलो आता.
नागोबा
<laughs> मी गावावर आम्ही ब्लँकेट
नागोबा आणला चिट्टे परे.
काल ब्लँकेट धुतले, पण आहे ना त्या नदीच्या पाण्याचा आहे ना इतका वैस वास येत होता त्या ब्लँकेटचा, पण तसाच यायला लागला.
ते गवत साचलेलं.
आज परत आम्ही ना कम्फर्ट टाकून धुतले. आता आज आहे ना इतका पावसाचं वातावरण होतं ना डेंजर. ते ना आता निम्मे वाळले निम्मे वाळायचे राहिले आता घरात.
बाई काहीच घ्यायचं नव्हतं ग, तू आली म्हणून बरं का, नाही तर तू नसती ना मी गेलेच नसते तिकडं.
हम्म.
डायरेक्ट आले असते दादाच्या खाऱ्या.
माझं परू पाय ना कसा बसला.
ब्लाऊज पीस, चमचा.
आम्ही घरी आलो ना लगेच आणि लगेच तिला कळलं आम्ही आलो म्हणून, है ना बाई.
दीदी हा डबा कशाला घेतला सांग तू एवढा छोटा?
असाच
काय करायचंय त्याचवाला?
असाच कशाला काम आहे.
ए तू झाकण लावून पाहिलं होतं का त्याचं?
हा.
हा व्यवस्थित आहे म्हणा.
हम्म.
थोडं ढिल्लं वाटतं का दीदी?
परू शानी परू फोन बोलून देत नाही, डायरेक्ट फोन वडीत ती.
चटणी बिटणी काढून ठेव. आणि हाय ना दादाला कप आणला खारे खारी खायला.
खारी मॅन येतो.
खारी मॅन येतो, त्याला कप आणला खारी खायला.
हम्म. इकडे ना कस्टमर आलेले होते, त्यांना आहे ना ब्लाऊज शिवायला टाकायचे होते आणि अर्जंट पण होते ब्लाऊज. तर आहे ना मम्मी ना आता ब्लाऊज साडी ते बघते. आज मस्त मटकीची भाजी बनवायची आहे. या बाई इकडून एक माझ्याजवळ एक तुझ्याजवळ आहे.
ही तर डायरेक्ट मांडीवर राहते अशी, हिला आहे ना
तू भेळीसोबत कांदा खाल्ला का?
त्यावर कांदा ठेवला पाहिजे दीदी.
घेतला ना. मम्मीने एवढी भाजी नेसली आता वर नाही परी अशी झोपून राहिली मम्मी, तो लक्ष सुद्धा नाही तिच्याकडं.
मी पाहिलंच नाही तिला, ती कशी बसेले म्हणून बसेले मांडीवर. ते अशी पाय ना अशी झोपेले, पाहिलं सुद्धा नाही मी अशी उलट.
अगं पाय ना ती कशी झोपली. आता किती वेळा झोप मोड होती बरं तिची.
गरजच नाही मांडीवर झोपायची, खाली किती जागा आहे
मी इकडे तर मस्त मटकीची भाजी टाकली आहे. बापरे, आता मटकीची भाजी होईपर्यंत आहे ना माझं ब्लाऊज कटिंग करू आपण मम्मी.
बाई. बावळट मांजरी. हे काय करायचं आता बाई?
तिला बावले उठविते मी त्या, थांब.
झोप मोडून
ते बघ ते एक गागत आहे इकडून.
झोप बाबा, तू झोपेली आज.
मम्मीने इकडे आता माझं ब्लाऊज कटिंग करते. आमचं आलंय ऐन वेळेस राहतं सगळं. मम्मी फिटिंग आहे ना मापात शिवर का लय ना.
हे काय त्यासाठी दहाचीच घडी घेतली ना बाई,
हा लई ना टिपा द्यायला लागत.
पण दहाचीच घडी घेतली. वन टक्सच शिवते काय प्रिन्स कट ते.
प्रिन्स कट पण कप्स टाकायचे ना.
हा येतं ना टाकता तरी किती छान प्लेन बसन एकदम.
मग शिव. हा मग शिव.
मग काय मस्त प्लेन बसन.
आपलं काही नाही,
नाही ते
आपलं कसं पण.
कसं पण नाही, आपलं सिवलेस आहे ना, सिवलेस आहे ना.
हा म्हणजे आपलं कसं पण चालतं. हा हे बाई असं ते ब्लाऊजचं आहे तसंच लिवलेस ठेवता येईन का?
हा
तसंच ठेव मग लय मोठं.
गळा छोटाच घ्यायचा ना पुढचा?
हां, पुढचं छोटंच राहू दे.
पुढचा कसा घ्यायचा? व्ही घ्यायचा का पान घ्यायचा? व्ही पण येईन घ्या.
तर पण मग बॅक हुक नाही आहे ना.
हा
कस काय?
करते ना मी बरोबर.
गळ्याचा फोटो दाखवू का? तर वरती गोल आकार आहे.
हे अंतर आहे ना जास्त घेऊ आपण आणि इथून इथं पण हे करू आपण.
हम्म. हम्म.
लई पण नको फाकायला ना, फाकलच तो थोडा आपण.
हां, काही नाही.
हां फाकल तो मग लई. हे सुद्धा लई सुंदर होईल मागून डिझाईन त्याची लावली
नको, परत दुसऱ्या साडीवरती नाही घालता येत.
किंवा पुढून जरी लावलं तरी घालता येईल ना तुला.
माझं ब्लाऊज इतक्यात कटिंग होतं, तुझा पण
आपल्याला ना असलं हे आपल्याला हे नाही राहत असं तसं.
पॅटर्न नाही काढायचं काही नाही काही नाही. मी दोरा बघू का? दोरा असेल कसं असेल म्हणा. हा जास्त राणी कलर होईल ना. मम्मीने इकडं आता ब्लाऊजचा गळा केला आहे तयार. दोन ठिकाणी नॉट लावल्या.
तुझ्याकडे असेच राहते शक्यतो नॉडचे नुसते छान वाटते, वेगळं काहीतरी.
हम्म. घातल्या भारी दिसन तू.
हम्म
झालं आता थोडंसंच राहिला.
एक उभा घेईन बाबा माझ्या.
मम्मीने इकडं आता भोपळ्याची भाजी होती, त्याच्या भाकरी बनवती. अशा भाकरीला हा जेवायला बसला लगेच.
दे त्याला, जाऊ दे काही नाही, त्याला तिखट भाकर आवडत नाही.
हॉटस्पॉट लागत आहे त्याला.
दे ना मग आता रिकामाचे मोबाईल ते काही माझ्या
मम्मी उद्या तुला तीन ब्लाऊज द्यायचे कस्टमरचे अर्जंट.
होतील
आता आहे ना मी आज तर ते घेऊन येते थोड्या वेळाने.
इन्व्हर्टर त्यासाठी घेतलं.
हम्म.
एवढं एवढं पीठ टाकलं तरी
मी तुला म्हणले ते
एवढं एवढंच घेतलं होतं अगं दीदी मी.
टाकू का थोडं? किती टाकू? तवा तापत ठेवला.
हा ना, हा पीठ अजून कमीच घ्यायला पाहिजे होतं मीच.
मी तुला म्हणले होते मम्मी.
नाही अगं ते जेवारीचं पीठ आहे ना पाणीच ओढतं का बरं काय माहिती, इतकं पाणी घेतं ना तरी पाणी काहीच नाही टाकेल दीदी याच्यात, माहिती आहे का? सकाळी खाता येईल काय दीदी.
दोन भाज्या केल्या. उचटणी घेतली का?
येतं भिजत लागतं का?
धर.
थांबा.
आता भाकरी झाले का मग आम्ही मस्त जेवण करू, गरम गरम भाकरी.
लईच पीठ चाललं मम्मीच्या वरीस.
कसं काय काय माहिती, दरवेळेस असंच होऊन जातं माझ्याकडून.
इकडे ना आता चालू आहे कचरेताईंची ब्लाऊज कटिंग.
पोरी मला जेवू दे ना पोरी जरा.
हां, जेवून द्याय ना, पाहिलं का?
हो.
धने दळून देतील का हो?
अर्जंट द्यायचे आपल्याला उद्या.
हा
धने दळून देतील का या दिवसात?
का मिक्सरला दळायचे?
हे पॅटर्न काढताय ना आता.
हा.
मी आत्ता जाऊन अस्तर घेऊन आले. कचरे त्यांनी मला जायलाच लाग.
मटकी खाता बाई ग तू म्हणे ना. या इकडं असे लाड चालू आहे रात्रीचे. किचन हो? हा, दूध आहे, दूध दूध आहे. काला करून ठेवेल प्लेटीत, त्यांनाच द्यायचं आहे.
किती वाजले कचरेताई?
चला चाललं का तर त्या. गुड नाईट हं.
पावणे पावणे दहा.
साडे नऊ. नाही, नऊ पस्तीस झाले.
हा, म्हणजे नऊ पस्तीस.
नऊ.
चलो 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 चलो.
ती एक तास एकच ब्लाऊज कटिंग केला काय पोरगी.
दीदीने बोलून आणलं तुम्हाला.
येडी येडी ती.
मी.
हो, तूच.